आज आपण संत एकनाथ महाराजांच्या नाथषष्ठीनिमित्त पैठण येथे आलेलो आहे. आपण बघतो आहे सकाळपासनं वारकऱ्यांची जी रेलचेल आहे, मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक येत आहेत, वारकरी येत आहेत. मराठवाड्यातनं असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, खानदेशामधनं सुद्धा वारकऱ्यांचा हा रथ येत आहे. आपण बघतो आहे मोठ्या प्रमाणात ही जी वारी आहे ती येत आहे. समोरून आपण बघतो आहे की जगद्गुरू श्री शांतिगिरीजी महाराज वेरूळ येथील त्यांचा आश्रम आपण बघतोय. जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांचा वेरूळ येथील हा रथ, रथासोबत आपण बघतो आहे कशा पद्धतीचं हे स्वामी जनार्दनगिरी महाराजांची ही प्रतिमा आपण बघतो आहे. श्री जनार्दन स्वामी श्री क्षेत्र वेरूळ. खरं तर जनार्दन स्वामींचे भक्त परिवार असेल, महाराज असेल, हे स्वतः आपल्याला बघायला मिळत आहे. आपण पाठीमागे बघू शकतो की स्वतः शांतिगिरीजी महाराज सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्यासोबत हे सर्व जय बाबाजी भक्त परिवार, निष्काम कर्मयोगी श्री जनार्दन स्वामी आश्रम वेरूळ येथील सर्व भाविक, स्वतः विष्णुगिरीजी महाराज आपल्यासोबत होते. आता आपण बघतो आहे पाठीमागनं ही गर्दी येत आहे. स्वतः जगद्गुरू शांतिगिरी महाराज आपल्याला रथामध्ये बघायला मिळत आहे. आपण बघतो आहे कशा पद्धतीने जगद्गुरू झाल्यानंतर स्वतः शांतिगिरीजी महाराज आज पैठण येथे नाथांच्या दर्शनासाठी आलेले होते. नाथांचं दर्शन करून झाल्यानंतर परत त्यांना शांतिगिरी महाराजांचा हा अश्वरूढ असा हा रथ आपण बघतो आहे. स्वतः शांतिगिरीजी महाराज रथामध्ये विराजमान झालेले आपल्याला दिसत आहेत. आणि ही जी गर्दी आहे स्वतः गर्दी अलौकिक वारकरींची नाथषष्ठी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसते आहे. आपण बघतो आहे मोठ्या प्रमाणात माळीची सुद्धा विक्री होत आहे, कपड्यांची विक्री होत आहे, जे काही लागतं आहे त्याची विक्री होत आहे. आपल्यासोबत काही महाराज आहेत, मंडळी आहेत, कुठनं कुठनं महाराज मंडळी आलेले आहेत आणि कशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे. महाराजांशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं हे कीर्तन मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं ऐकायला भेटत आहेत. मोठ्या प्रमाणात दिंडी आलेल्या आहेत, आपण चर्चा करूया. आज आपण नाथषष्ठी निमित्त पैठण येथे आलेलो आहे. पैठणमधलं नाथषष्ठी निमित्त मोठ्या प्रमाणात दिंडी आलेली आहे, वारकरी भक्त मोठ्या प्रमाणात आलेले आहे, लांबनं दिंडी आलेले आहे आणि आज वेगवेगळ्या ठिकाणी कीर्तनाचाही कार्यक्रम झालेला आहे, अन्नदान मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्यासोबत आष्टी तालुक्यातनं जे विठ्ठलगड आहे ते श्री क्षेत्र विठ्ठलगडचे महंत रामगिरी शास्त्री महाराज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांचं नियोजन कशा पद्धतीचं होतं आणि काय काय त्यांचं नियोजन आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल, कसं दिंडीचं नियोजन होतं?
दिंडीचं नियोजन हे सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र विठ्ठलगड संस्थान पांगरा परिसर यांच्या वतीने होत असतं. दरवर्षीप्रमाणे वैकुंठवासी सद्गुरू शिवनाथ महाराजांनी हा प्रारंभित केलेला पायदिंडी सोहळा आहे आणि त्यांच्यानंतर आमच्याकडे सर्वांच्या परिसराच्या वतीने ही परंपरा आलेली आहे. तर चालू वर्षी श्री क्षेत्र विठ्ठलगड संस्थान पांगरा ते श्री क्षेत्र पैठण हा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा जलसमाधी सोहळा चारशे सव्वीसावा हा जलसमाधी सोहळा आहे. मोठ्या आनंदाने थाटामाटाने संपन्न होत आहे आणि चालू वर्षी सुद्धा आपल्या गडाचा नारळी सप्ताह आहे. वैकुंठवासी सद्गुरू शिवनाथ महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा आहे दहावा. रामनवमी पासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे, सगळ्या प्रकारचा आनंद आहे. सगळे टाळकरी, माळकरी, वारकरी, भालदार, चोपदार, घोड्यावाले, आचारी, महाराज मंडळी, वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थी, पवन महाराज आळंदी, रोहित महाराज अवधूत पीठ पठारवाडी आणि सर्व महाराज मंडळी मोठ्या आनंदाने हा कार्यक्रम चालत असतो आणि खूप चांगलं वाटत आहे. चालू वर्षी
अ, किती दिवसाच्या पायदिंडी होती तुमची?
आठ दिवसाची पायदिंडी सोहळा आहे हा.
बरं, काय कसं नियोजन होतं आणि कुठे कुठे तुम्ही थांबलेला?
पहिल्या दिवशीचा आमचा मुक्काम गडावर होतो. दुसऱ्या दिवशीचा मुक्काम विठ्ठलवाडी तालुका पाथर्डी, तिसरा मुक्काम अकोला तालुका पाथर्डी, चौथा मुक्काम पानमाळा ठाकूर पिंपळगाव तालुका शेवगाव आणि मग पाचवा मुक्काम आमचा या ठिकाणी कावसान वस्ती ॲडव्होकेट डमाळे साहेब यांच्या वस्तीवर होत असतो सालाबाद प्रमाणे. आणि मग षष्टीच्या दिवशी प्रदक्षिणा वगैरे करून आम्ही या फडावर या ठिकाणी येत असतो.
किती वर्षापासूनची ही परंपरा चालू आहे तुमची?
ही पस्तीस वर्षापासून परंपरा चालू आहे.
अ, काय सांगाल की गडाबद्दल काय सांगाल का? आता विठ्ठलगड जे आहे त्या विठ्ठलगडाबद्दल काय माहिती
या विठ्ठलगडाबद्दल असं आहे, या गावामध्ये अजून या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं दोन मारुती आहेत गावामध्ये. एक मारुती गावळ्याचा आणि एक मारुती मिसाळाचा आहे. ज्या मारुतीला बसवल्यानंतर मिशा फुटल्या ते मिसाळाचा मारुती. आणि या गावामध्ये दुसरं वैशिष्ट्य असं आहे, या गावामध्ये अजूनही साप डसलेला माणूस मेला नाही आणि नागिन झालेला माणूस या गावातच येतो, त्याला इथंच यावं लागतं, असं वैशिष्ट्य आहे. आणि ही परंपरा मच्छिंद्रनाथ गडाशी निगडीत आहे. चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज जे होऊन गेले त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या विठ्ठलगडावर केलेली आहे. म्हणून इथं मायांबा जे नाव आहे ते इथंच पडलेले पांघऱ्यामध्ये. अशी परंपरा नाथपंथी आहे. पुढे ही परंपरा शिवनाथ महाराजांनी प्रारंभित केली आणि त्यांची परंपरा आपण चालवतो सर्वजण.
सांगाल? सध्या अ, नवीन जे विठ्ठलगड आहे, विठ्ठलगडासाठी विठ्ठलगडाकडे येण्यासाठी म्हणजे समजा आता मराठवाड्यातल्या लोकांना माहिती आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे, तर समजा एखाद्याला यायचं आहे विठ्ठलगडावर व्हिजिट करायची तर त्यांनी कसं यायचं?
विठ्ठलगडावर येण्यासाठी आष्टी तालुक्याहून सुद्धा डोयठाण, नागतळा, विठ्ठलगड आणि मच्छिंद्रनाथ गडावरून माणिक दौंडी, पिरेवाडी, आठरवाडी, विठ्ठलगड आणि पाथर्डीवरून येताना पाथर्डी, मौरी, महिंदा आणि पांगरा, विठ्ठलगड असा हा मार्ग आहे.
नाथषष्ठीबद्दल काय सांगा?
नाथषष्ठीबद्दल सांगायचं झालं तर सकळ संताचा हा राजा आणि स्वामी एकनाथ माझा. ज्ञानोबाराय ज्ञानामध्ये ज्ञानी, तुकाराम महाराज वैराग्यामध्ये ज्ञानी, तसे शांतीमध्ये सर्वज्ञ म्हणजे नाथ महाराज आहेत. एकदा या नाथांच्या वाळवंटामध्ये, एकदा या सोहळ्यामध्ये स्नान केलं का मोठा आनंद होतो. ज्यांचा ज्यांचा प्रयागराजचा स्नान राहिले त्यांनी या अं, गोदावरी पात्रामध्ये येऊन स्नान जरी केलं तर त्यांना कुंभमेळ्यातच पुण्य होईल.
नक्की. आपल्यासोबत अ, खरंच महाराज होते. त्यांनी सांगितलं की ज्यांचं प्रयागराजचं स्नान राहिलं असेल त्यांनी गोदावरीच्या आजच्या पात्रामध्ये आजच्या या पवित्र दिवशी जरी स्नान केलं तरी ते पुण्य भेटेल. अ, विठ्ठलगडांचे महंत होते आपल्यासोबत आणि खरंच त्यांच्याशी चर्चा करून अ, खूप सुंदर अशी माहिती भेटली. धन्यवाद.